हॅलो गाईज, कसे आहे सगळे? मस्त ना? सो चिवडा जाम आवडतो प्रत्येकाला. सो मलाही आवडतो, इवन माझ्या मिस्टरांना आवडतो आणि आमचा केशवसुद्धा खातो जर तिखट नाही लागलं तर. सो थोडीशी माझी पद्धत वेगळी आहे. खूप जण कांदा ना चांगला असं पूर्ण करपवून टाकतात, मी तसं नाही. मी नॉर्मल म्हणजे कांदा फक्त थोडंसं लालसर होईपर्यंत ठेवते, नंतर मग मी तोच कांदा टाकते, कारण की तो नंतरला एक दोन ते तीन दिवसानंतर आपोआप त्याच्यामध्ये सुकून जातो आणि तो छान लागतो चवीला. सो मी लसूण याच्यामध्ये थोडेसे बोलतात ना वर वर मध्ये मध्ये वरचं कवरिंग थोडंसं काढलं आहे, जो मागचा बोलतात ना क कडक भाग असतो तो थोडा बाजूला केला आणि बाकीचं सगळं असंच म्हणजे थोडंसं जास्त पूर्ण पण कंप्लीट काढलं ना तर ते मग चांगलं लागत नाही. आणि मग कांदा आपला जसं बारीक बारीक कापतो तसं कापले. मिरच्यांचे म्हणजे बोलतात ना त्याचे दोन भाग केले सरळ डायरेक्टली, अर्ध्यातून भाग करून काढले. आणि लाल मिरचीचा मी यूज करणार नव्हते म्हणून हिरव्या मिरच्या, आणि हिरव्या मिरच्या चांगल्या असतात ॲज कम्पेअर टू लाल मिरची. सो त्याप्रकारे मग कोथिंबीर, कढीपत्ता जर असेल तर बाबा इतकं वापरा ना, म्हणजे जितकं तुम्हाला वापरायचं तितकं वापरू शकता. म्हणजे मला तर कढीपत्ता कोथिंबीर जाम आवडते. सो तेल टाकलं आहे, आता मला तेल संपलं आहे, असं नाही की दुसरे पॅकेट काढणार आहे आता. सो इथे मी फर्स्ट मिरच्या टाकल्या because मग ते तेल पण तिखट होतं बा प्रॉपर व्यवस्थित, म्हणून मग पहिला मिरच्या टाकल्या, म्हणजे मिरच्याचे बिया वगैरे पासून. सो तिखटपणा सगळं कम्प्लिटली येईल म्हणून. शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण आणि फुटाणे प्रत्येक गोष्ट त्याच्यात त्याच्यातच मिक्स केली. आणि आता त्याला व्यवस्थित एक पाच ते दहा मिनटामध्ये बोला ना फुटाणे थोडेसे नकळत लालसर होईपर्यंत घ्यायचे तुम्हाला आणि मग सगळं काढायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं गेलं. कोथिंबीर पण घातली because कोथिंबीर थोडीशी करपवावी लागते मग ती चव लागते, किंवा थोडीशी बोलतात ना कडक झाली की छान लागते. त्यानंतर कांदा टाकला आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा मी कसं म्हणजे जास्त करपवला नाही आहे आणि इवन जास्त शिजूही दिला नाही आहे इतका, नॉर्मल मी कच्चंच ठेवला आहे. सो बा थोडंसं लालसर होत आलं होतं. मग त्यात सगळे मसाले म्हणजे जितके तुम्हाला मसाले टाकायचे ते, एक्सेप्ट तिखट जर कुणाला आवडत असेल because already हिरवी मिरची आहे मग तर खूप तिखट तिखट होणार. सो मी धनेपूड, जिरेपूड, हळद, मीठ, जे पण मसाले होते ना, म्हणजे जे जे म्हणजे मसाले तिखट नाही लागत ते वाले सगळे मसाले ॲड ॲड केले आणि त्याला व्यवस्थित एक पाच मिनटानंतर मग ह्याच्यात ॲड केलं सगळं. बघा इथे माझं झालं. आणि त्याच्यानंतर मग हे तर टाकल्याशिवाय चिवडा बनतच नाही. म्हणजे मी ना मोस्टली चिवड्यामधला ना हाच भाग स्पेशली जास्त खाते, चिवडा कमी खाते आणि हे जास्त खाते because हे खूप आवडतात मला. म्हणजे बोलतात ना स्पेशली मी मकाईचा चिवडासुद्धा असं स्पेशली वेगळा करते, तो पण छान लागतो. सो माझा रेडी झाला चिवडा. सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you guys, bye bye, see you.